ही एक खुली पत्रकार परिषद आहे, पण <clears throat> वेळ झालेला आहे, तर काही प्रश्न आपण घेऊया. मला असं वाटतं की आपण हा माईक आपण तिकडे देतोय, तर साधारण एक 10 प्रश्न आपण घ्यावा असं ठरलेलं आहे. तर साई,
प्रश्न उद्धवजींसाठी किंवा कुणी आपण उत्तर द्या. एकूण या सगळ्या प्रकरणात एक कट असल्याचं आपल्याकडनं ध्वनित झालेलं आहे, तर या कटामध्ये निवडणूक आयोगही सामील आहे का आणि निवडणूक आयोगाने खोटारडेपणा केला आहे का चुकीची माहिती देऊन, याचं उत्तर आपल्याकडनं अपेक्षित आहे. उद्धवजी किंवा आणखी कुणी? सॉरी, आपण हा सर्व कट असल्याचं ध्वनित केलेलं आहे, त्यामुळे या कटात निवडणूक आयोग सामील आहे का आणि निवडणूक आयोगाने जाणून बुजून या कटाचा भाग होत खोटी माहिती दिलेली आहे का, आपल्याला काय वाटतं?
सगळ्यांनीच सांगितलं त्याप्रमाणे याच्यात कट आहेच, कारस्थान आहे. आत्ता जसं ॲडव्होकेट अनिल परब यांनी दाखवलं आणि मी जेव्हा इलेक्शन कमिशन समोर केस सुरू होती तेव्हा पण मी अनिल देसाई यांच्यासोबत होतो. मला वाटते कोण खासदार आपले सावंत साहेब, त्यांच्या तिथल्या खासदार म्हणून असलेल्या बंगल्यावर गठ्ठेच्या गठ्ठे सगळे प्रतिज्ञापत्राचे ठेवले होते, जे त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही राजकीय पक्ष म्हणून तुमचा रोल महत्त्वाचा आणि तुमचं बहुमत आहे सिद्ध करा. त्यासाठी जे सबमिट करायला सांगितलं ते सगळं सबमिट केलेलं होतं. परंतु तिथे जी सुनावणी सुरू होती, राहुल नार्वेकरांसमोर सुरू होती तेव्हा पण आणि इलेक्शन कमिशन समोर सुरू होती तेव्हा पण ते काहीतरी सांगितल्याप्रमाणे वागत आहेत, त्यांच्यावर काहीतरी दबाव आहे आणि ते सतत काहीतरी मुद्दे शोधत आहेत की ज्याच्यामधून त्यांना चुकीचा निर्णय देता येईल, अशा प्रकारची त्यांची बॉडी लँग्वेज होती, हे मी बघू शकत होतो. आणि त्यामुळेच मी मगाशी म्हटलं की लोकशाहीसाठी हे दुर्दैवी आहे की अशा प्रकारे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया हे कोणाच्या तरी हातातलं बाहुलं बनणं. म्हणजे एकच TN session होता तेव्हा त्या माणसांनी सगळं इलेक्शन कमिशन लोकांसाठी कशा पद्धतीने वागू शकते आणि ताकदवान पद्धतीने यंत्रणा म्हणून पुढे होऊ शकते हे दाखवलं. तर आत्ताचे इलेक्शन कमिशन जे आहे ते संपूर्णपणे नांगी टाकलेलं आहे आणि त्यांना ज्या पद्धतीने निर्णय द्यावा असं सांगितलेलं आहे तसा निर्णय देतात. त्यामुळे नक्कीच ते वेठीस धरलेलं इलेक्शन कमिशन आहे, त्याच्याकडून काही आपण न्यायाची अपेक्षा करू शकत नाही. त्यांनी तो अन्यायच एक प्रकारे केलेला आहे.
हॅलो, नमस्कार, मयुरेश गणपते, news18.comमधनं. मला प्रश्न सर आपल्याला विचारायचा आहे उद्धव साहेबांना. तुम्ही मगाशी भाषण करताना म्हणालात की खरोखरच आता आपण इलेक्शन कमिशनवर केस टाकली पाहिजे. आता प्रमोदजींनी जो प्रश्न विचारला त्याचंच एक्सटेन्शन आहे की खोटी माहिती जर ते विधानसभेच्या अध्यक्षांना देत असतील किंवा सांगत असतील की आमच्याकडे ही माहिती नाही किंवा हीच एक आमच्याकडे घटना आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही इलेक्शन कमिशनच्या विरोधात खरंच जाणार आहात का?
आम्ही इलेक्शन कमिशनच्या विरोधात यापूर्वीच सर्वोच्च न्यायालयात गेलेलोच आहोत. आज मी जो मुद्दा काढला तो जवळपास 19,41,000 एवढी प्रतिज्ञापत्र, शपथपत्र, आणखीन सदस्याचे अर्ज, ह्याचं कारण त्यावेळेला निवडणूक आयोगाने आम्हाला हे दिलं होतं, बंधनकारक केलं होतं. आणि तुमच्या लक्षात असेल की त्या काळामध्ये तुमच्यापैकीच काही जणांनी, म्हणजे मी चुकीच्याने नाही बोलत, आज ही बातमी दाखवली होती की शिवसेना खोटी शपथपत्र सादर करते. माझ्या शिवसैनिकांच्या घरात गावागावामध्ये यांनी पोलीस पाठवले होते आणि हे तू शपथपत्र भरलेस का एवढी त्यांनी खातरजमा केली होती. ती खातरजमा केल्यानंतर जर तुम्ही ती सगळी शपथपत्र केराच्या टोपलीत टाकणार असाल तर त्याच्यासाठी जो माझ्या शिवसैनिकांचा खर्च झाला आहे तो निवडणूक आयोगाने आता त्यांना द्यावा परत.
संजय जोग.
सर, माझा एक प्रश्न आहे. बेसिकली सगळ्या ज्या आर्ग्युमेंट बघतोय आम्ही, म्हणजे न्यायालयात असतील किंवा Asim used to be there at स्पीकरच्या इथे, एक लिगल आहे म्हणून दरवेळेला ते सांगायचं जायचं की 10th schedule जरी असलं तरी इथे नेतृत्व बदल झाला आहे, तरी there is no question of merger. तर Asim sir, do you accept this? अशा पद्धतीने खरोखरच नुसतं नेतृत्व बदल आहे आणि असं असेल तर does it lead to a violation of 10th schedule? म्हणजे एक आम्ही वाचतोय, you are the expert, किंवा उद्धवजींना विचारायचं होतं, मग नुसतंच नेतृत्वाबद्दल सीमित हा प्रश्न राहतो किंवा हे पूर्ण व्हायोलेशन करून मग जसं तुम्ही म्हणाला तसं हा कटाचा भाग होतो? Can you explain in that?
माझे मित्र रोहित शर्मा यांनी पण मगाशी सांगितलं तेच. पुन्हा एकदा सांगतो की नेतृत्व बदल हा कोणत्या विधिमंडळामध्ये झाला की मूळ राजकीय पक्षामध्ये झाला हा प्रश्न महत्त्वाचा आहे. आणि मूळ राजकीय पक्ष हा महत्त्वाचा आहे, कारण की त्यांनी पण मगाशी सांगितलं आणि मी पण सांगितलं की विधिमंडळ पक्ष हा वेळोवेळी इलेक्शन झाल्यावर अस्तित्वात येत असतो आणि त्याचं आयुष्य 5 वर्षाचं असते, जेव्हा की मूळ राजकीय पक्ष याचं आयुष्य त्याची स्थापना झाल्यापासून चिरंतन स्वरूपाचं असते जोपर्यंत तो पक्ष बंद होत नाही. आणि त्यामुळे नेतृत्व बदल असा झालेलाच नाही आहे. नेतृत्व बदल न होता आणि म्हणून काय झालं आहे की आपण सातत्याने जरी या घटनांबद्दल बोलत असलो तरी लोकशाही प्रक्रिया सगळ्यांनी वेठीस धरलेली आहे आणि त्यासाठी कोणी स्वतःला चाणक्य म्हणून घेत असतील तर ते पण समजून घ्यायला पाहिजे. आणि त्यांनी विधानसभेमध्ये भाषण केलं, त्याच्यानंतर आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, अमेरिकेत कदाचित अशी घटना असती तर तेव्हाच्या तेव्हा सरकार त्यांनी पदच्युत केलं असतं. त्यांनी काय सांगितलं एकनाथ शिंदेंनी, हसत हसत ते सांगत होते, म्हणजे निर्लज्जपणा पण तो आहे एक प्रकारे आणि कायद्याची टर उडवणं आहे. ते सांगत होते की आम्ही रात्री भेटायचो आणि दिवस होण्याच्या आधी मी परत यायचो घरी.
हे त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता या गोष्टींचा काही आपल्या न्यायालयांमध्ये पुरावा म्हणून वापर करू शकत नाही. विधिमंडळामध्ये झालेलं जे संभाषण आहे त्याला प्रोटेक्शन आहे. याचा अर्थ जनता मुकी आणि बहिरी नाही. आणि म्हणून उद्धव साहेबांनी जे सांगितलं की जनतेच्या न्यायालयात हा प्रश्न ते आता देत आहेत आणि तुम्ही सगळ्यांनी ठरवायचा आहे, तो याच्यासाठी की नेतृत्व बदल वगैरे काही झालाच नाही. जबरदस्तीने यांनी स्वतः घोड्यावर बसल्याने मीच नवरदेव असं सांगितलेलं आहे. तसं नाही आहे असं माझं म्हणणं आहे.
उद्धव सर नमस्कार, मेरा नाम विवेक है. उद्धव जी नमस्कार, मेरा नाम विवेक है. मेरा सवाल ये है कि सर आपकी लीगल टीम ने सारे प्रेजेंटेशन दिए, डॉक्यूमेंट दिखाए.
थोड़ा माइक।
आपकी लीगल टीम ने सारे प्रेजेंटेशन दिए, डॉक्यूमेंटेशन दिखाए. लोकसभा चुनाव के लिए 4 महीने और विधानसभा चुनाव के लिए 9 महीने. आपको कितना विश्वास है कि जो डॉक्यूमेंटेशन आपके पास है आपके फेवर में जजमेंट आएगा? अगर डिले होता है तो आपका आगे लाइन ऑफ एक्शन क्या होगा?
चलो, मेरी चुनौती है, बाद में निकाल दे दो, अभी चुनाव लगाओ. और इतना ही नहीं, मैं मेरी मशाल लेके आता हूं, चोरों को मेरा चुराया हुआ धनुष्य बाण लेके आने दो तो भी मैं तैयार हूं. और ये बात, जैसे मैंने कहा कि ये बात सिर्फ अब मैं, मेरी शिवसेना यहां तक सीमित नहीं है, अब पूरे जनतंत्र, डेमोक्रेसी अपने देश में रहेगी या खत्म होगी या उसकी हत्या की गई है, वो परिणाम अब हमें पता चलेगा, उसका निकाल, त्याचा निकाल लागणार आहे. हम तो लड़ने वाले हैं. सत्ता आती है, सत्ता जाती है, गई है सत्ता वापस लाएंगे. चुनाव का कोई डर नहीं है मुझे, लेकिन हिम्मत होनी चाहिए, जो मुझ में है वो उनमें नहीं है.
नाही, सगळ्यांना कळलं पाहिजे.
नाही नाही, बोला बोला.
सगळ्यांना प्रश्न भाजपचे कोण भाजपचे
हाँ?
हे पुन्हा जे केस आहे ते समोर आल्यानंतर कळलं की 1999चा जो कॉन्स्टिट्यूशन आहे तो लास्ट रजिस्टर्ड कॉन्स्टिट्यूशन आहे एक इलेक्शन कमिशनकडे. तर एका पक्षाला कसं कळू शकतो की जे रजिस्टर्ड कॉन्स्टिट्यूशन आहे ते कुठला वर्षाचा आहे? आणि जर तो नसेल तर इलेक्शन कमिशननी काय आपल्याला 1999 ते आतापर्यंत नोटीस पाठवली होती की रजिस्ट्रेशन किंवा इलेक्शन घ्या?
चांगलं.
आमचा हाच मुद्दा आहे की 1999ची घटना जर शेवटची त्यांनी मानली असेल तर 99पासून आजपर्यंत एकतर निवडणूक आयोगाने आम्हाला कधीही नोटीस दिलेली नाही.
कारण दर 5 वर्षांनी निवडणूक घ्यावी लागते. 5 वर्षांनी निवडणूक घेतली नाही तर तुमच्या पक्षाची मान्यता रद्द केली जाते, तुम्हाला शोकॉज नोटीस दिली जाते. आजपर्यंत कुठलाही असा पत्रव्यवहार त्यांनी आमच्याशी केला नाही. उलट पक्षी उद्धव साहेबांना पक्षाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी वारंवार आपल्या पत्रामध्ये त्याची नोंद केलेली आहे. कायद्याप्रमाणे जर कुठल्या गोष्टीची पूर्तता झाली नसेल तर कायदेशीर त्याला शोकॉज नोटीस द्यावी लागते, उत्तर मागवावं लागतं. गेल्या एवढ्या वर्षामध्ये 99 पासून ते आजपर्यंत आम्हाला एकही शोकॉज नोटीस नाही, आम्हाला कधी विचारणा करून गेली गेली नाही. किंबहुना आम्हाला ए फॉर्म बी फॉर्म जे पक्षाला मान्यता म्हणून दिले जातात ते दिले गेले. त्याच्यावरती आमचे 19 खासदार निवडून आले, त्याच्यावरती आमचे पहिल्यांदा 63 आमदार निवडून आले, दुसऱ्या वेळेला आमचे 55 आमदार निवडून आले, त्यांना मान्यता दिली गेली. उद्धव साहेबांनी जो पाठिंबा दिला त्याला राष्ट्रपतींनी मान्यता दिली. एवढं सगळं झालं तरी देखील आम्हाला कधीही विचारलं गेलं नाही की तुमचा पक्ष रजिस्टर नाही किंवा तुमच्या पक्षाने कागदपत्रांची पूर्तता केलेली नाही.
उद्धवजी, माझा प्रश्न तुम्हाला आहे. जनतेचं न्यायालय, जनता न्यायालय म्हणून तुम्ही या ठिकाणी म्हणताय, जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करताय, पण लोकसभेच्या निवडणुका आहे की एकीकडे निकाल जो आहे तो जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न होतोय, तर दुसरीकडे लोकसभेच्या निवडणूक आहेत. दोन्ही आव्हानं कशी प्रकारे पेलली जाणार आहेत?
कशा प्रकारे म्हणजे शेवटी जनतेचं न्यायालय हे निवडणुकाच्या माध्यमातूनच निकाल देत असतं आणि म्हणून जनतेला कळलं पाहिजे की आपल्या देशामध्ये जो मी मगाशी उल्लेख केला संविधानाचा, की ह्या देशातली घटना ही जनतेने जनतेसाठी केलेली आहे आणि म्हणून सरकार कोणाचंही जरी असलं तरी सत्ता ही सर्वसामान्य जनतेचीच असली पाहिजे, अधिकार त्याच्यावरती सामान्य जनतेचा असला पाहिजे, एकाधिकारशाही असता कामा नये.
उद्धव साहेब इथे, उद्धव साहेब, पूर्वा चिटणीस, the print. पहिलं गव्हर्नर, नंतर इलेक्शन कमिशन, मग स्पीकर, हे सगळे कॉन्स्टिट्युशनल पोस्टवर असूनसुद्धा तुम्ही सांगता तुम्हाला त्यांच्याकडून न्याय नाही मिळाला. आता तुम्ही सुप्रीम कोर्टाकडून किती अपेक्षा ठेवतात आणि तुमचा भरोसा आहे का, का म्हणूनच तुम्ही जनताच्या न्यायालयात आलात?
नाही, माझा भरोसा आहे का ह्या प्रश्न विचारण्यामध्ये तुमचा भरोसा सुप्रीम कोर्टावर आहे का?
उद्धव जी, जो शिवसेना के साथ हुआ, एनसीपी के साथ हुआ, उसको ये और जिस तरह का फैसला स्पीकर ने दिया, इसके पहले चुनाव आयोग ने दिया, ये केस लॉ बन सकता है अगर भविष्य में कभी ऐसी घटनाएं किसी अन्य दल के साथ होती है तो। और क्या इस संदर्भ में आपने इंडिया के साथी दलों से बातचीत की है, क्योंकि देश भर में इसे दोहराया जा सकता है, इस तरह का जो है बातें चल रही है, तो क्या साथी दलों से आपकी बातचीत हुई है? जब आपकी ज्वाइंट रैलीज होगी क्या उसमें यह मुद्दा उठाया जाएगा?
इंडिया में जितने हमारे साथी हैं वो देशभक्त है और आप सभी जानते हो हर एक पार्टी को जो भाजपा के साथ नहीं है, जैसे शिवसेना है, राष्ट्रवादी है, वहाँ स्टालिन है, ममता दीदी है, सोरेन है, अरविंद केजरीवाल जी है, सबको ये परेशान कर रहे हैं और यहाँ तक बात कह रहे हैं कि शायद केजरीवाल जी और सोरेन जी को कुछ भी वो मतलब अरेस्ट कर सकते। तो ये तो अब माहौल है, सब लोग समझ गए हैं और मुझे नहीं लगता कि और कुछ शब्दों में इसका वर्णन करना चाहिए.
दीपा कदम, सकाळ पेपर. मागच्या 1.5 वर्षांमध्ये जे राजकीय घडामोडी होत आहे, शिवसेनेसारखा प्रादेशिक पक्ष ज्यामध्ये इतके मोठ्या प्रमाणात फूट पडली, तुम्ही व्यक्तिशः याच्यातून काय धडा घेतलात एक पक्षप्रमुख म्हणून आणि आदित्य ठाकरेंचे वडील म्हणून तुम्ही त्यांना काय सल्ला देणार आहात? तुम्ही कुठल्या प्रकारच्या चुका, काय चुका टाळायला पाहिजे?
त्याहीपेक्षा आधी शिवसेना प्रमुखांचा पुत्र म्हणून.
हा, तर तुम्ही याच्यातून काय धडा घेतलेला आहे?
आणि म्हणून मला असं वाटतं की 2013चा जो एक निवडणूक प्रक्रियेचा एक भाग आपल्याला दाखवला, आता मला अजिबात काही वाटत नाही, भीती वगैरे अजिबात नाही, कारण आता मला मी लढायला उतरलेलो आहे. मात्र 2013 साली ज्या वेळेला राष्ट्रीय कार्यकारिणीने पक्षप्रमुख पदाची जबाबदारी माझ्यावर सोपवली, त्यावेळेला माझ्या मनामध्ये साहजिकच आहे दुःखही होतंच, कारण शिवसेना प्रमुख त्यांच्यानंतर ती पहिली राष्ट्रीय कार्यकारिणी होत होती आणि 45 वर्ष 46 वर्ष जी जबाबदारी शिवसेना प्रमुखांनी सांभाळली होती ती माझ्यावर सोपवली गेली होती. तेव्हा माझ्यावरती एक वेगळा तणाव नक्कीच होता, दुःख पण होतं आणि तो क्षण माझ्यासाठी फार महत्त्वाचा होता. आता शेवटी आपण म्हणतो ना, कृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली, गीतेचा सारांश मी एका वाक्यात सांगतो की जेव्हा धर्मयुद्ध असतं, युद्ध असतं, तेव्हा समोर असेल तो शत्रू, सोबत असेल तो मित्र.
सर, सर, ज्योत्स्ना गंगणे लोकशाहीमधून.
शेवटचा प्रश्न.
सर, ज्योत्स्ना गंगणे लोकशाहीमधून. सर, माझा प्रश्न उद्धव साहेबांना.
त्याच्यासाठी लढतोय आम्ही आणि तुम्ही लढताय आहात.
<laughs> सर, आम्ही पण सर. हो सर. सर, माझा प्रश्न उद्धव साहेब तुम्हाला आहे की ज्यावेळेस म्हणजे तुम्ही मुख्यमंत्री असताना ज्यावेळेस जे तुमचे आमदार गुवाहाटीला गेले, राज्य सोडून गेले, त्यावेळेस तुम्ही लगेचच राजीनामा ऑफर केला आणि तुम्ही तो राजीनामा दिलासुद्धा. हे खूप मोठं मन तुम्ही दाखवलं त्यावेळेस. विशेष म्हणजे त्यावेळेस असं म्हटलं जातं की स्वतः शरद पवार साहेब आणि काँग्रेसचे वरिष्ठ नेत्यांनी पण तुम्हाला असा सल्ला दिला होता की विधानसभेमध्ये जाऊन तुम्ही हा राजीनामा दिला पाहिजे वगैरे. तर तुम्हाला असं वाटतं का की राजीनामा देण्याची तुमची जी पद्धत होती ते भावनेच्या भरात न जाता जर तुम्ही तेव्हाही कायद्याच्या दृष्टीने विधानसभेमध्ये हे सगळ्या गोष्टी फेस केल्या असत्या तर असं घडलं असतं की नसतं, की परिस्थिती वेगळी असती?
बघा, एक गोष्ट अशी आहे, पहिला महत्त्वाचा मुद्दा असा की त्या सुमारास माझं ऑपरेशन झालं होतं, मी ते वर्णन काय आता परत करू इच्छित नाही आहे, पण या सगळ्या लोकांना मी काय कमी दिलं होतं? पण या लोकांनी एकदा जरी मला सांगितलं असतं की आम्हाला मराठमोळा वडापाव नको, आम्हाला शेव फाफडा किंवा ढोकळा द्या, तर दिला असता मी त्याला. शेव आणि त्याच्याबरोबर कटिंग चाय पण द्या, तर दिला असतं मी त्यांना. पण त्याच्यासाठी सुरतला जायची गरज नव्हती, कारण ते इकडे सुरत दाखवू शकत नव्हते, इकडे ते उघड्या चेहऱ्याने मुख्य चेहऱ्याने फिरू शकत नव्हते, म्हणून ते पळाले. आणि मला असं वाटतं मी माझ्यातल्या एक काय त्याचा एक तो पटकन उच्चारणं कठीण आहे, काय सत विवेक बुद्धी, हा उच्चारला बरोबर, ती जागी आहे आणि त्या विवेकबुद्धीला जागून मी राजीनामा दिला. मला सत्तेचा मोह तेव्हाही नव्हता, आत्ताही नाही, मात्र मी परत सत्ता आणणार हे नक्की.
पंकज, शेवटचा प्रश्न, शेवटचा प्रश्न.
उद्धव साहेब, उद्धव साहेब, पंकज दळवी, पुढारी न्यूज. जसं तुमची सुनावणी,
हा पुढारीपणाचाच वाद सुरू आहे,
उद्धवजी, सुनावणी आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुद्धा सुरू झालेली आहे. पुढच्या लठेच मागचा शहाणा, असे काही सांगणार आहात का? काय अपेक्षा आहे या सुनावणीकडून?
त्यांना सांगून झालेलं आहे. आणि मला असं वाटतं पवारसाहेब हे नक्कीच ठेच न लागता सुद्धा शहाणे झालेत.
धन्यवाद. Thank you very much.
चला चला, धन्यवाद.
Court संपलेलं आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.